नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. पित्री लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. आज रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. आज मित्रांनो मोहिल शेठ धुमाल यांचा घरचा साथ मित्रांनो या मैदानात दाखल झाला होता. बकासूरसुद्धा मित्रांनो चोराडे गावच्या नंदीसोबत अं, गटपात झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो साम्राज्य आणि संभाजीनगरचा लक्षा ही जोडी मित्रांनो गट क्रमांक अडतीसमध्ये लागली होती. दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो साम्राज्याने अ, निकाल घेतला आहे आणि जबरदस्त असा साम्राज्य आणि सोबत होता संभाजीनगरचा लक्षा, छत्रपती संभाजीनगरचा लक्षा. तुफानाची गाडी पडली, गाडी सेमीपात्र झाली आहे. त्याच्यामुळे दोन्ही घरचे नंदी सेमीपास झाले. दोन्ही नंदींना सेमीसाठी शुभेच्छा. तसेच आज गटपात झालेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि भारतसुद्धा नांदेडचा भारत गट क्रमांक तेवीसमध्ये गटपात झाले आहेत, तो सुद्धा गट जाऊन बघू शकता. पंचमिंद केसरी सर्जासुद्धा गट क्रमांक पाचमध्ये गटपात झाला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.